शिक्षण, आरोग्य, सामाजिक, राजकीय, कृषीविषयक आणि सांस्कृतिक माहितीचं सक्षम व्यासपीठ. सरपंच माझा, एकच ध्यास, गावाचा विकास.
आज आम्ही माहिती घेतली, ज्या पद्धतीने जे काम चालू आहे, कालव्यावरती जे काम चालू आहे त्या पद्धतीने जर विचार जर केला अजून पाच सहा वर्ष आम्हाला पाणी मिळू शकत नाही आहे. इतकं संथ गतीने काम चालू आहे. ठेकेदार ठेका घेतो आणि त्यांच्या मनाला वाटेल तेव्हा ते काम सुरू करणे, काम बंद करणे, त्यांच्यावर कोणाचं कंट्रोल नाही आहे. यांच्याकडे चौकशी केली असता कुठल्या कामावर किती मशिनरी आहे, काय आहे, तर ती चौकशी आम्ही केली आणि त्यांच्याकडून जे माहिती मिळाली त्या पद्धतीने जर हे काम चाललं तर पाच सात वर्षे अजून ह्या कामाला लागणार आहेत. त्याच्यानंतर पुढे आम्ही त्यांच्याकडून माहिती घेतली. आज आज पावसाळ्यामध्ये ज्यावेळेस ओव्हरफ्लोचं पाणी येणार आहे ते पाणी येणार आहे, परत रोटेशनचं पाणी आम्हाला येणार आहे, पण ते आम्ही पाणी सोडायचं कुठे, कारण पुढं को सोडण्याची कुठलीही व्यवस्था नाही आहे. जर समजा शासनाने आणि जलसंपदा विभागाने आम्हाला P D N P D N म्हणजे ज्या वितरिका आहेत त्या वितरिकांमार्फत जर थोडीशी माहिती देऊन ते पाणी सोडण्याची व्यवस्था शेतकरी खाजगी खर्चाने करू शकतील. फक्त पी डी एन कुठून आहे, चाऱ्या कुठून जातात हे प्राथम प्रथमदर्शनी जर आम्हाला जर समजलं तर आम्ही ती व्यवस्था पण आम्ही करायला तयार आहोत.
जलसंपदाने ते दिलं पाहिजे ना तुम्हाला, अ, त्यांचं शेड्यूल कसं आहे न- कालव्याचं, हां,
हो, जोपर्यंत ते शेड्यूल येत नाही तोपर्यंत मागच्या वेळेस ज्यावेळेस पाणी आलं,
यासाठी तुम्ही शेतकरी तयार आहे हे म्हणजे करण्यासाठी?
हां, शेतकरी शंभर टक्के तयार होणार. ज्यावेळेस पहिल्यांदा पाणी आलं त्यावेळेस प्रत्येक कोणाच्याही शेतातूनही पाणी सोडलं त्यावेळेस शेतकरी काही बोलले नाही.
नाही, मागल्या आता मागील आता याच्यामध्ये आढावा बैठकामध्ये म्हणजे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी त्यांना आदेश दिले होते, तुम्ही सांगा हे शेतकरी तयार आहे करायला आणि नंतर त्यांचं म, जे झालेला खर्च तुम्ही त्या याच्यातून करा, त्यांचं बिल पेड करा.
उरलेलं पाणी आपण
तर मग असं केल्याने काय प्रॉब्लेम आहे?
थोडासा थोडा साहेबांनी सांगितलं, थोडा साहेबांनी कबूल पण केलं होतं, पण प्रत्यक्ष ज्यावेळेस पाणी संपून गेल्यानंतर जलसंपदाचा एकही अधिकारी पाटावर आलेला नाही आहे, कोणाच्या शेतातून कॅनल गेलेले त्याची कोणी पाहणी केलेली नाही आहे आणि आज मितीला सर्व शेतकऱ्यांनी ते केलेलं काम परत बुजून टाकलेलं आहे. त्याच्यामुळं विता पाणी देण्याचा कुठलाही स्रोत आपल्याकडे आज उपलब्ध नाही आहे. त्यासाठी जलसंपदा विभागाने थोडासा पुढाकार घेऊन अजून वितरकांना जर टाईम लागणार असेल तर मग आमचं हक्काचं पाणी जाणार कुठे? साडेआठ टी एम सी पाण्यामध्ये आमचं सहा पॉईंट एक्क्याऐंशी पाणी आम्हाला हक्काचं आहे, मग ते पाणी जाणार कुठे? चोपन्न वर्ष जाणे, चोपन्न वर्षातही पूर्ण होणे याच्या इतकी मोठी शोकांतिका नाही. जवळचं आपलं तेलंगणा राज्य आहे, तेलंगणा राज्यामध्ये चारशे टी एम सी पाणी एक धरण निर्मिती करून तीन वर्षामध्ये पूर्ण दाबाने त्या धरणामध्ये पाणी साठवलं जातं. साडे चारशे कोटीचा प्रोजेक्ट जर तीन वर्षात पुरा होतो आहे तर मग हा सात कोटीचा प्रोजेक्ट साडेपाच हजार कोटीपर्यंत पोहोचतो आहे आणि चोपन्न वर्षे लागतात. मग याच्यात नाकर्तेपणा कोणाचा आहे? याच्यात नाकर नाकर्तेपणा अगदी कोणीही सांगेल, ते स्थानिक पुढारी असतील, त्या राज्याचे मंत्री असतील, पाटबंधारे मंत्री असतील, या सगळ्यांचं त्याच्यामध्ये हे अपयश आहे.
तरी या माध्यमातून मला माझ्या एकशे ब्याऐंशी गावातील सर्व शेतकरी बांधवांना सांगावंसं वाटतंय, जर आपल्याला चोपन्न वर्षामध्ये फक्त पाणी पाहायला भेटलेलं आहे, अजून आपल्या शेतामध्ये आलेलं नाही आहे, पण ते पाणी शेतामध्ये येण्यासाठी सुद्धा आपल्याला खूप मोठा संघर्ष आज उभा करायचा आहे. प्रत्येक प्रत्येक ठिकाणच्या वितरिका या व्हायला अजून कमीत कमी पाच ते सहा वर्ष जाणार आहेत आणि त्या लवकर होण्यासाठी आणि ह्या पुढाऱ्यांवर ता आणि मंत्र्यांवर दबाव आणण्यासाठी इथून मागं जसे आपण एकत्र आलो त्याच्यापेक्षाही जास्त संख्येने आणि कळकळीने सगळ्या शेतकऱ्यांनी एकत्र यावं आणि एक मोठा संघर्ष आपण उभा करूया आणि शासनाला आणि ह्या अधिकाऱ्यांना कमीत कमी एक वर्ष एक वर्ष दोन वर्षाच्या आतमध्ये कसं काम होईल याच्यासाठी आपण त्याच्यासाठी संघर्ष उभारूया, अशी मी माझी सगळ्या एकशे ब्याऐंशी गावातील सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो. तरी माझी सर्व एकशे ब्याऐंशी गावातील शेतकऱ्यांना विनंती आहे, कालवा कृती समितीने जो लढा उभारलेला आहे तो तुमच्याच पाठिंब्यावर उभारलेला आहे आणि इथून पुढं सुद्धा शेवटपर्यंत हा कालवा कृती मा समितीमार्फतच आपण लढा लढणार आहोत. आणि कालवा कृती समितीने ठरवलेलं आहे, जर आपल्याला हे कामं नस होत नसतील तर आपण सगळ्यांनी परत एकत्र येऊन मोठा संघर्ष आपण उभारणार आहोत. तरी कालवा कृती समितीमार्फत आमचे नानासाहेब जवरे असतील, अध्यक्ष रूपा रूपातात्या काले असतील, गंगाधर राहणे पाटील असतील, कैलास गव्हाणे असतील, उरे सर असतील, इकडं शिंदे आहेत, आमचे रमेश भाऊ असतील, उपाध्यक्ष कालवा कृती समितीचे ते उपा उपाध्यक्ष होते आणि ह्या सगळ्यांच्या माध्यमातून आपण एक मोठा संघर्ष उभा करूया आणि लवकरात लवकर आपण याच्यावर का काम चालू करूया, असं मी सगळ्या शेतकरी बांधवांना विनंती.